नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तीन किलोमीटरचा दंडवत घालणाऱ्या अमोल गावडे यांचा आमदार अशोकराव माने यांच्या वतीनं सत्कार. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जनसुराज्य पक्षाचे कट्टर समर्थक अमोल गावडे यांनी विधानसभा निवडणुकीत आमदार अशोकराव माने यांच्या विजयासाठी हिवरखांब बिरदेव देवाला साकडे घातले होते. त्यांनी माने यांच्या विजयाच्या प्रतीक्षेत वारणा नदीपासून हिवरखांब बिरदेव मंदिरापर्यंत तब्बल तीन किलोमीटर दंडवत यात्रा करण्याचं वचन दिलं होतं. निवडणुकीत अशोकराव माने विजयी झाल्यानंतर आपल्या वचनाची पूर्तता करत अमोल गावडे यांनी अमावस्येच्या दिवशी दंडवत यात्रा पूर्ण केली. त्यांच्या या अढळ निष्ठेची दखल घेत हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकराव माने यांनी कुंभोज येथे जाऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, माझ्या विजयामागे अशा सच्चा आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा मोठा वाटा आहे. यावेळी या कार्यक्रमाला धनगर समाजातील कार्यकर्ते, जनस्वराज्य पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
हिवरखांब देवाला आणि त्यांनी ते आज नवस पूर्ण केलेलं आहे. आत्ताच पोद्दार साहेबांनी आपल्याला सर्व वस्तुस्थिती सांगितली की खरे भक्ती शक्तीशिवाय जीवन नाही. भक्ती हा फार महत्त्वाचा भाग आहे आणि त्या भक्तीनं अमोल गावडे गेली पाच वर्ष, नुसतं आता त्यांनी दंडवत घातला आहे, गेली पाच वर्ष माझ्या प्रती प्रचंड दररोजच्या दररोज फोन, लोकांना सतर्क करणे, लोकांचा वाढ होत असेल तर सांगणे, म्हणजे एवढं त्यांनी त्या लोकांची जागृती निर्माण केली आणि त्याचं प्रतीक म्हणून त्यांनी ती केलेलं मदत, त्याचबरोबर त्यांनी केलेलं नवस आणि आज त्यांनी माझ्याबद्दल असलेली श्रद्धा, या सगळ्या अतिशय जिव्हाळ्याच्या सद्भावनेच्या आहेत. हे पैसा सत्ता संपत्ती येत नाही, हे जिव्हाळ्याने येत असते. आणि त्यामुळं मी मनपूर्वक मनपूर्वक मी अमोल गावडेंना अगदी पूर्ण मनापासून शुभेच्छा देतोय. देवाने त्यांना शक्ती ताकद द्यावी, योग्य देवावी. एक सामान्य कार्यकर्ता जीवाभावाचा आमचा नेता आहे. आपण सर्वांनी मिळून आपण एकमेकाच्या बरोबरीनं जीवन जगूया, राहूया. आज तुमच्या सर्वांच्या कृपेनं मी आमदार झालेलो आहे आणि याच्या पूर्वी देखील अनेक वेळा मी निवडणुकीत आलेलो आहे. आता देखील सातत्य येत राहणार आहे. या देव देवस्थानासाठी तीन कोटी रुपयाचा प्रकल्प करण्यात आलेला आहे आणि पूर्ण आपल्याला सांगितलं आहे, पूर्ण चांगल्या पद्धतीनं या देवस्थानचं रूप बदलून टाकायचं. देवस्थान देवस्थान आणि आपण सर्वांनी.